ठाकरेंच्या शिवसेनेत एका पदासाठी 2 मर्सिडीज द्यावा लागतात असा गंभीर आरोप जे आहे ते विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केला होता. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख आपल्यासोबत आहेत. आरोपांवर नीलम गोऱ्हेंच्या काय म्हणाल?
नीलमताईकडे एखादा लक्षवेधी लागला भ्रष्टाचार संदर्भात तर त्यासाठी 25 लाखाची मागणी होत होती. त्याचं उदाहरण मला स्वतः माहिती आहे, माझ्याकडे त्यांनी म्हटलं होतं. ज्यावेळेस अकोला महानगरपालिकेच्या भ्रष्टाचार संदर्भात तात्कालीन विधान परिषदचे अकोल्याचे आमदार त्यांनी हाऊसमध्ये प्रश्न उचलला होता महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात, त्यावेळेस त्यांनी बैठकीसुद्धा महानगरपालिकेच्या संदर्भात बैठकीसुद्धा बोलावली होती आणि त्यावेळेस नीलमताईंनी स्वतः मला म्हटलं होतं की ह्या प्रकरणामध्ये आपण विरोधी लोकांना सहकार्य करू. ज्या विधान परिषदच्या आमदारांनी प्रश्न मांडला तो भ्रष्टाचार दाळपण्यासाठी 25 लाखाची डिमांड तुम्ही त्यांना म्हणा, परंतु मी त्यांना तो नकार दिला, मी असं कृत्य करू शकत नाही, मी म्हणत नाही. स्वतः नीलमताईंनी त्या LAQच्या संदर्भात अकोला महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात 25 लाख रुपयाची मागणी केली होती.
मला आठवतं तेव्हा गोपीकिशन बाजोरिया यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता आणि भाजपाची सत्ता अकोला महापालिकेत होती, त्यांच्या भ्रष्टाचाराचा तो प्रश्न होता. नेमकं तुम्हाला काय काय बोललं होतं नीलम गोऱ्हे?
नाही, मला बाजुऱ्या साहेबांचं नाव नाही घ्यायचं, एका विधान परिषदच्या आमदारांनी त्या हाऊसमध्ये तो प्रश्न अकोला महानगरपालिकेच्या संदर्भात उचलला होता आणि त्या संदर्भात नीलमताईंनी 2 वेळा बैठकीच्या सुद्धा सूचना दिल्या होत्या, परंतु त्यावेळेस नीलमताईंनी 25 लाखाची डिमांड माझ्यामार्फत केली होती की त्या लोकांना तुम्ही सांगा. मी त्यांना विनंती केली होती की ताई, आपण पक्षातले स्वपक्षाचे लोक आहेत, ते विरोधी पक्षाचे लोक आहेत, त्यांच्याजवळून असं प्रकरण दडपून पैसे घेणं योग्य वाटत नाही, मी तरी त्या प्रकरणात पडत नाही. नंतर नीलमताईंनी त्याच्यामध्ये काय केलं ते मला माहीत नाही.
पुढे काही कोणाच्या तुम्ही जर जेव्हा नकार दिला त्याच्यानंतर दुसऱ्या कोणत्या आमदाराशी त्यांनी अशी काही बोलल्या?
त्याच्यानंतर मला त्याच्यातलं काही माहीत नाही, परंतु माझ्याकडे त्यांनी 25 लाखाची त्यांना तुम्ही मागणी करा, हे प्रकरण असं असं स्थानिक तुमच्या आमदारांनी भ्रष्टाचाराच्या संदर्भात महानगरपालिकेचं लावलेलं आहे, 25 लाख दिले तर आपण हे प्रकरण दडपून टाकू, अशी सूचना नीलमताईंनी दिली होती. म्हणजे एक लक्षवेधी जर कोणी एखाद्या विधान परिषदच्या आमदारांनी भ्रष्टाचार जर मांडला तर त्याच्या मागे 25 लक्ष रुपये घ्यायचं सभापतींना काम केलं.
आणखी दुसरा काही अनुभव आहे अशा संदर्भातला नीलम गोऱ्हे?
नाही, माझ्या संदर्भातला जेवढा प्रश्न आहे, जेवढा माहिती आहे तेवढं मी बोललो.
अतिशय गंभीर असा आरोप आमदार नितीन देशमुखांनी केला आहे. 25 लक्ष रुपये म्हणजे 25 लाख रुपयाची मागणी जी आहे अकोला महापालिकेच्या एका भ्रष्टाचाराच्या प्रकरणासंदर्भात त्यांनी सेटलमेंटसाठी नितीन देशमुखांना समोरच्यांना निरोप द्या असा निरोप जो आहे तो नितीन देशमुखांच्या मार्फत देण्याचा प्रयत्न त्यांनी केल्याचा गंभीर आरोप आमदार नितीन देशमुखांनी केला आहे. उमेश अरोणे, ABP माझा, अकोला.
परंतु